टिळकांचं भारतातील पहिलं स्मारक, त्याचं टिळक मंदिर हे नाव आपल्याला 1920ला ऑगस्ट महिन्यातच मिळालेलं होतं.
भिवंडीमध्ये त्यांना सभा घ्यायची होती. मंदिराचा मोठा इतिहास आहे आणि आज या वास्तूला 100 वर्षापेक्षा जास्त, 102 वर्ष झालेली आहेत, 104 वर्ष, 104 वर्ष झालेली आहे.
4.
सध्या आपण आलो आहोत ते आहे छत्रपती शिवाजी महाराज चौक भिवंडी. हे आहे भिवंडीतील छत्रपती शिवाजी महाराज चौक. हे आपले महाराज छत्रपती शिवाजी महाराज. आणि इथून आपल्याला डाव्या हाताला वळण गेले. डाव्या हाताला वळण घेऊन आपण आज जाणार आहोत एकदम खास ठिकाणी, जे वाचन करतात अशा लोकांसाठी उत्तम ठिकाण. इथे भिवंडीतील सर्वात जुने असे वाचनालय, त्याला लायब्ररी बोलतात. हल्ली वाचनालय कमी बोलतात, लायब्ररी जास्त बोलतात. 100 वर्ष जुन्या अशा वाचनालयात आपण चाललेलो आहे. टिळक मंदिर येथे. सरळ गेलो तर तिथनं देखील उजवीकडे वळण आहे जायला, आणि इथून देखील आहे. तिथनं आता मी वळण घेतलेलं आहे. हे आहे Nav Bharat Education Society English Medium High School व ज्युनियर कॉलेज 1937 परशुराम विद्याभवन. आणि समोर जे दिसतंय ते 100 वर्षांहून जुने असलेली आपली लायब्ररी वाचनालय. Tilak chowk मित्र मंडळ आपले सहर्ष स्वागत करीत आहे. हीच ती लायब्ररी 100 वर्ष जुनी, लाकडी जिने.
टिळक मंदिर वास्तू ही टिळकांचं भारतातील पहिलं स्मारक. त्याचं मागचा इतिहास थोडा रंजक आहे. आपले संस्थापक महादेव कृष्ण जोगळेकर यांना 1917-18मध्ये व्यापारात भरपूर नफा झाला आणि त्यांनी समाजासाठी काहीतरी करायचं म्हणून या वास्तूची उभारणी केली. आणि त्या काळात त्यांनी असा विचार केला होता की मी वडिलांचं नाव त्या हॉलला देईन, परंतु ज्या वेळेला याचं बांधकाम पूर्ण झालं त्याच वेळेला नेमकं टिळकांचं निधन झालं. तर त्यामुळे त्याची पहिली शोकसभा त्यांनी या सभागृहात घेतली आणि त्याच वेळेला याचं नाव टिळक मंदिर असं केलं आणि टिळकांचं पहिलं घोषित स्मारक. परंतु त्या काळात इंग्रजांचा रोष येईल म्हणून त्याची कुठे दप्तरी नोंद केली गेली नाही, परंतु त्यांना टिळक मंदिर हे नाव आपल्याला 1920ला ऑगस्ट महिन्यातच मिळालेलं होतं.
1918मध्ये लोकमान्य टिळक हे होमरूल लीग चळवळीच्या निमित्तानं अनेक शहरांमध्ये फिरत होते. म्हणजे त्या निमित्तानं देणगी वसूल करणं या निमित्तानं ते भिवंडीमध्ये आलेले होते आणि त्यावेळी कर्वेवाड्यामध्ये त्यांना भिवंडीवासियांनी 1918मध्ये 6500 रुपये एवढी देणगी त्यावेळेला जमा करून दिलेली होती आणि त्यावेळची ती खूप मोठी रक्कम होती. आणि त्यावेळेला भिवंडीमध्ये त्यांना सभा घ्यायची होती, परंतु इंग्रज राजवट असल्यामुळे सभा घेता आली नाही. तर ती सभा इथून जवळच असलेल्या मामभाचा या ठिकाणी ती सभा घेतली. त्या सभेचे आणि कर्वेवाड्यामध्ये टिळकांचं वास्तव्य असलेले ते दोन्ही फोटो आपल्याकडे उपलब्ध आहेत.
कर्वेवाडे
सभेला परवानगी नसल्यामुळं इथून कर्वेवाड्यातून मामभाच्यापर्यंत लोक त्यावेळेला मिरवणुकीने गेले होते आणि तिथे ती सभा झाली. आता यांनी सांगितलं त्याप्रमाणे हे लोकमान्य टिळकांचं पहिलं स्मारक आहे. महादेव कृष्ण जोगळेकर हे निस्सीम टिळक भक्त होते, त्यामुळे त्यांनी या सभागृहाला टिळक मंदिर असं नाव दिलं आणि त्यावेळच्या समाजाला ते अर्पण केलं. हा हॉल समाजाला अर्पण केला की जेणेकरून या समाजाच्या वतीनं इथं कार्यक्रम व्हावेत, अनेक अनेक संस्थांचे कार्यक्रम इथे व्हावेत.
28 जून.
म्हणजे
28 जून,
1928मध्ये ते झालं आणि नंतर 1933मध्ये वाचन मंदिर इथे आलं. वाचन मंदिराची स्थापना ही 1863ची आहे. इथे येण्या अगोदर वाचन मंदिर दोन ठिकाणी कार्यरत होतं. 1933मध्ये वाचन मंदिराचं स्थलांतर इथे झालं. वाचन मंदिराचं संपूर्ण कारभार 1933 ते 1976पर्यंत या वास्तूमध्येच होत होता. त्यावेळी ज्या आता जसे सांस्कृतिक कार्यक्रम होत असतात तेव्हा वाचन मंदिराचे म्हणजे पुस्तक देवघेव आणि सांस्कृतिक कार्यक्रम हे या सभागृहातच होत असत. लोकमान्य टिळकांची जी 1918ची जी भेट होती, 10 मार्च 1918ला लोकमान्य टिळक इथे येऊन गेले.
10 मार्च
त्या भेटीला 100 वर्ष पूर्ण झाली. त्या निमित्तानं आम्ही मोठा कार्यक्रम आयोजित केलेला होता. त्यावेळी जशी 1918मध्ये मिरवणूक निघालेली होती त्याच मार्गाने मिरवणूक आम्ही काढली. सिने अभिनेते प्रमोद पवार हे टिळकांच्या वेशामध्ये होते की ज्यांनी लोकमान्य टिळकांच्या अनेक भूमिका केलेल्या आहेत. ते लोकमान्य टिळकांचे आणि त्या बग्गीमध्ये तो त्यांची मिरवणूक निघालेली होती आणि त्याचा समारोप गणपती मंदिर येथे करण्यात आला.
गणपती
तर ती आठवण म्हणजे आमच्या कायमच्या स्मरणात आहे. असा ह्या टिळक मंदिराचा मोठा इतिहास आहे आणि आज या वास्तूला 100 वर्षापेक्षा जास्त, 102 वर्ष झालेली आहेत, 104 वर्ष, 104 वर्ष झालेली आहे.
4.
तेव्हा जोगळेकर कुटुंबियाचे आम्ही सदैव ऋणी आहोत की त्यांनी म्हणजे त्यांचे पूर्वज महादेव कृष्ण जोगळेकर यांनी जे समाजाला या हॉलचं दान देऊन मोठं समाजावर मोठं एक त्यांच्या ऋणातून आम्ही कधी आपण भिवंडीवासीय कधी मुक्त होऊ शकणार नाही.
हे टिळक मंदिर सभागृह जरी 1920 साली बांधून झालं होतं तरी त्याचा समाजासाठी जरी त्यांनी केलं होतं तरी इथे मोठ्या प्रमाणावर काही कार्यक्रम वगैरे होत नव्हते. त्या काळात एका संस्थेला म्हणजे मयुरेश वाचनालयाला जागेची गरज होती म्हणून इथे एक मयुरेश वाचनालयाचा कारभार चालत होता. परंतु पुढे त्यांनी ही वास्तू खरोखरच समाजाला द्यायची म्हणून एक दानपत्र केलं 28 जून 1928 साली आणि ही वास्तू 5 पंच नेमून ही गावाला अर्पण केली आणि तिथून हे खऱ्या अर्थाने लोकसभागृह झालं.
त्याच्यानंतर मयुरेश वाचनालय इथे होतंच, परंतु 1933 साली ते नीट चालत नसल्यामुळे ते वाचनालयात विसर्जित करण्यात आलं आणि वाचन मंदिर भिवंडीचा कारभार हा इथून सुरू झाला. म्हणजे याच्या अगोदर दुर्वेवाड्यात होतं, दुर्वेवाड्यातून इथे स्थलांतर झालं. त्या स्थलांतरानंतर मयुरेश वाचनालय त्याच्यात विसर्जित करण्यात आलं आणि त्या दिवसापासून वाचन मंदिर या टिळक मंदिराचा वापर करते आहे आणि त्याचं विश्वस्तगिरी पण तीच करते. म्हणजे त्याचा जो काही जमा खर्च असेल तोही वाचन मंदिरच बघते आज तागायत. आणि ही जागासुद्धा आपल्याला अपुरी पडायला लागल्यावर 76 साली इथनं वाचन मंदिर आता स्वतःच्या वास्तूत गेलेलं आहे, परंतु 76 ते 85 इथे आपले कार्य म्हणजे वाचनालयाचा मुक्तद्वार कक्ष इथेच होता, नंतर तो हलवला, परंतु आजही इथे व्याख्यानाचे कार्यक्रम म्हणजे वाचन मंदिराचे तर होतातच होतात, परंतु बाकीच्या संस्थांचे किंवा गावातले जे काही उपक्रम आहेत त्यांच्या सभा ह्या इथेच होतात. 6 मार्च हा वाचन मंदिराचा वर्धापन दिन आहे, कारण 1863ला त्याची स्थापना झाली होती. परंतु या टिळक मंदिरात टिळकांचं असं काही छायाचित्र किंवा काही नव्हतं, तर त्यावेळेला 1973 साली 6 मार्च 1973ला इथे हे रंगीत चित्र आपण लावून घेतलं, तैलचित्र.
तैलचित्र. ते मुंबईचे प्रसिद्ध चित्रकार गुर्जर म्हणून होते, त्यांनी हे चित्र बनवलेलं आहे.
त्याचं
त्याची अजूनही त्या चित्राला काहीही झालेलं नाही आहे, अशा एवढ्या खुबीने ते चित्र बनवलेलं आहे.
73 पासून अजून आहे.
गुर्जर म्हणून चित्रकार होते.
आपली मराठी या वाहिनीतर्फे टिळक मंदिराचा मागील 100 वर्षाचा इतिहास देण्याचा हा आपली मराठी वाहिनीचा एक छोटासा प्रयत्न. व्हिडिओ आवडल्यास लाईक जरूर करावे, चॅनलवर नवीन आले असल्यास सबस्क्राईबही करावे. तसेच येणाऱ्या व्हिडिओंचे नोटिफिकेशन्स मिळण्यासाठी बेल आयकॉनवर ऑल नोटिफिकेशन्स ऑन करायलाही विसरू नये.
हे आपले पुस्तक विभाग कार्ड आहेत. वाचकांना आम्ही पुस्तकं देतो, त्यांना पाहिजे तयार.
तहयात आणि पुस्तक विभाग, आणि त्यांना घरी पण पुस्तक ते नेऊ शकतात.
नाही नाही नाही,
पुस्तक दिलं जातं. हो हो, नाही, बाल विभागासाठी वेगळी फी आकारली जाते, पुस्तक विभागासाठी वेगळी फी
नाही नाही, बाल विभाग.
12 एक वर्ष.
आहे. आणि जे संदर्भ ग्रंथ, कोश वगैरे ते इथे अभ्यास करू शकतात त्या पुस्तकांचा.
हां, कोण सांग?
पुस्तकांची संख्या एकूण 70,000च्या वर आहे.
आणि त्याच्यात कोश आहेत, मराठी संदर्भ ग्रंथ भरपूर आहेत. ते कुठल्याही PhD वगैरे काही करायचं असेल कोण तर नेहमीच आपल्याकडनं त्यांना खूप व्यवस्थित
नानाच आहे का? नाना.
नानाला विचारू ना असं.
चांगल्या प्रकारची पुस्तकं. वाचन मंदिरामध्ये कादंबरी, कथा, संदर्भ ग्रंथ, बालविभागासाठी खूप छान छान पुस्तकं आणि तसेच कुमार गटासाठी खास यावर्षी आम्ही कुमार गटांसाठी खास पुस्तकं खरेदी केली, कारण आमचा बालवाचक यावर्षी जास्त वाढला आहे, त्यासाठीच खास खरेदी करण्यात आली. आणि संदर्भ ग्रंथांमध्ये पण खूप संदर्भ ग्रंथ आहेत आपल्याकडे, जवळजवळ 3000 संदर्भ ग्रंथ वाचन मंदिरात आहेत. एक मिनिट फक्त,
तिकडची पण घ्या. तिकडे स्पर्धा परीक्षेची.
ती स्पर्धा परीक्षेची ना, 2 मिनिटं, तो एक हे तू बोलला, एक मिनिट मॅडम बोलते.
नाही नाही, असंच बोल.
असं
आपल्याकडे स्पर्धा परीक्षेची पण बुकं आहेत. मुलं इथे येऊन वाचू शकतात, बाहेर घेऊन जाऊ शकतात.
400
एकूण 400 पुस्तकं आपल्याकडे स्पर्धा परीक्षेची आहेत. झाले आम्हाला 5 वर्ष.
आम्हाला 7 वर्ष, 5 वर्ष.
आलेले वाचनालयात आलेल्यांचं.
ती रंगबद्दल आहे.